श्री स्वामीसमर्थ मित्रांनो, तर आज सकाळ सकाळी गेलो होतो आम्ही कॉलेजमध्ये 10:30 वाजता सर्व कामावरून. तर तिथं लेक्चरर आले तर ते रिझ्यूम कसा बनवायचा याची त्याची थोडीशी माहिती दिली त्यांनी. नंतर ITचं प्रॅक्टिकल झालं आणि बाहेर निघलो. थोडंसं पाणी पिलं, मैत्रिणीसोबत थोडासा व्हिडिओ काढला आणि कॉलेजचा पण व्हिडिओ थोडासा घेतला. नंतर घरी आले, चेंज केलं आणि दुर्वा तर काय मस्तपैकी खेळत होती. तिथं तर काहीच चालू नव्हतं, मम्मी नाही असं काहीच नाही, ती मस्तपैकी खेळत होती. तर ती मला बघाय सोडून आई तिकडं का गेल्यात म्हणून वापस त्यांना बघत होती, पण मी येऊन बसले हे तर त्याला काहीच नव्हतं. आज माझं डोकं खूप दुखत होतं, त्याच्यामुळं झोप काढली. नंतर डोळे चेक करायला गेलतो, पण नंबर काय वाढलेला नव्हता. मग येता त्या ट्विस्टर खायला गेलतो आम्ही. तर तिथं ते कसं बनवतो ते बघितलं, तर त्यांचं आम्ही वेटिंगवर होतो कधी ट्विस्टर येतं आहे. तर एकदाच ट्विस्टर आलं आणि बटाटा लवरने ट्विस्टर पहिल्यांदा टेस्ट केलं, त्यांना तर खूप आवडलं. आता ते म्हणले आपण रविवारी बनवूयात. तर रात्री आमच्याकडे आला होता पाऊस. तर असा होता आजचा दिवस. तर बाय बाय गाईज, एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.